मागणी आमच्या हक्काची.
बोला की नाही
सर.
हो सर.
यांचं काय हाल आहे आज?
आज एक पोरगी चक्कर
तुमचा प्रशासकीय अधिकारी का तिथं लक्ष देत नाही?
अहो, सर, एक लेकरू चक्कर येऊन पडलं.
चक्कर पडलं तिच्या तुम्ही का लगेच संरक्षण बोलविता तुमच्यासाठी?
पप्पा पप्पा म्हणता म्हणता चक्कर येऊन पडलंय का आज?
आमच्या माणसाला कुणाचं नाही संरक्षण तिथं.
तर पण तुम्हाला आम्ही काहीच म्हणणार नाही का तर आमची दुश्मन पाहिजे.
इतका अन्याय का नाही शेतकऱ्यावर?
शिवसेनेकडे आम्ही हालतच नाही तिथलं. नाही नाही.
आपल्या पोरीला आज ऍडमिट होऊन आला.
फक्त पाच मिनिटं आम्हाला बोलू द्या त्यांनी, पाचच मिनिटं बोलू द्या. काही बाकी आम्ही त्यांना काही येडा वाकडा काही बोलणार नाही.
आणि कोण तहसील कार्यालयात
जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत आपण इथलं उठायचं नाही.
आम्ही नाही बोलायचं तरी चालतंय, त्यांचे चार शब्द आम्हाला सांगू द्या. आम्ही बोलत नाही, त्यांनी सांगू द्या आम्हाला काय सांगायचं.
जिल्ह्याचा अधिकारी तर बघू द्या ना आम्हाला.
त्यांनी सांगू द्या आम्ही काय करायचंय. आम्ही एक शब्द सुद्धा बोलत नाही.
त्यांनी बोलत सगळ्या शेतकऱ्याच्या बायका आहेत तिथं, काही कोणाचं हे
त्यांनी स्वतःहून सांगू द्या ह्याच्यावर करायचं काय त्यांनी सांगायचं.
सरांची व्ही सी चालू आहे आतमध्ये, व्ही सी चालू आहे, व्ही सी.
आम्ही आता किती वेळ झालं मग यायचं?
ते मीटिंग चालू आहे त्यांची, ते ह्याच्यावरची कॅम्प्युटरवर मीटिंग चालू आहे त्यांची.
आमचीच माणसं तिकडे लाठी मारायला आम्हाला जाऊन काय करायचंय घरी आता?
त्यांच्या आम्हाला तुम्ही बोलू नका म्हणला तरी आम्ही बोलत नाही.
रात्रीच्या बारा वाजू दे, आम्ही इथंच बसतो.
त्यांनी सांगू द्या ह्याच्यावर काय पर्याय करायचा. आणि ते जर म्हणले ते माणसं मरू द्या
त्यांनी सांगितलं काय
तर आम्ही इथंच मरतो, इथंच मरणार आहोत आम्ही.
त्यांनी सांगायचं तुमची माणसं मरू द्या तरी चालते.
तुम्हाला त्यांना असं ना बायका लेकरं पोरं कोणी नाही सारखे का सगळे? हा, सगळे साहेब पुढे सगळ्याला बोलतो मी अधिकाऱ्याला.
आम्ही त्यांना बोलत नाही,
हा, लाडक्या बहिणी लाडक्या बहीण म्हणला तुम्ही लाडक्या बहिणीला फाशी लावली आता सगळी माणसांनी.
बोलत नाही. त्यांनी शब्द फक्त देऊ द्या, तुमची माणसं मरू द्या तरी आम्हाला बाद झालं.
हा? बहिणी ह्यांना लाडक्या लाडक्या बहिणी सगळ्या लाडक्या बहिणी केव्हा ते तेव्हा होता न्याय तेव्हा आता कुठं न्याय गेला ह्यांना?
तेवढंच ऐकायचं. तुम्ही सांगायचं बोलू नका म्हणून आम्ही बोलत नाही. त्यांनी सांगू द्या आम्हाला काय सांगायचं ते, आम्ही गप्प बसतो. त्यांचं ऐकून घेतो आम्ही. त्यांनी काय करायचंय ते, ते न्यायाची साईड ती सांगणार आहे, ती प्रशासन वागविणार आहे सगळे जनता. त्यांचं ऐकू द्या आम्हाला.
माझ्या हातात आहे ना, इथपर्यंत आलो.
लेकरं सारखे असं सगळ्याचं कुणी काय म्हणताय तुम्ही?
हा, तुम्हीच आमचे आई माई बाप आहेत ना सगळे. आमच्या ते माणसांना बघा ना काय करायचंय ती.
तुम्ही आम्हाला त्यांना म्हणा नुसतं लिहून द्या, तुमची माणसं मरू द्या, बाकी काहीच नाही.
हा,
आता तर सगळे दवाखान्यात ऍडमिट आहे, डॉक्टरांनी सांगितलंय आजच्या आज दिवस त्यांचं हे आहे म्हणून संतुलन आहे.
सगळे ऍडमिट आहेत दवाखान्यात.
काल बैठकीमध्ये
आम्ही काही येडं नाही तिथवर यायला.
तहसीलदारच्या बैठकीमध्ये असं पुतळं झालं डिपार्टमेंट.
मारामारी केली म्हणून काय
त्या पोलीस गेलं तर तिथं गाड्या येतात.
आता डिपार्टमेंटला आला
सीआरपीची गाडी ती.
मालक वारलेले आहेत. माझं गावापासून तीन किलोमीटर शेत लांब आहे. तिथं मी दहा वर्ष कोप करून राहत होते. मी आता बचत गटाचे पैसे काढून याजानं घर बांधलाय आणि त्या घरावरनं त्यांना तार वडली. मी त्यांना त्यांचा ज्या दिवस सर्वे करायला त्यावेळेस सांगितलं, तुम्ही कुठल्याही शेतातनं न्या, पण माझ्या इथनं नेऊ नका. मला एवढीच जागा आहे, मला घरी जागा नाही, मला वाली कुणी नाही, मी रानात राहते, माझं पाणी आहे. ती म्हणले ज्यावेळेस कंपनीची तार येईल त्यावेळेस तुमचा मोबदला देईल. ज्यावेळेस ती यायली त्यावेळेस त्यांना मी पाया पडून विनंती करून सांगितलं, तुम्ही एक टावर पलीकडून न्या, माझ्या घराहून तार नेऊ नका. तर ते काय म्हणले, ज्यावेळेस तुम्हाला आम्ही तार तुमच्या रानात टाकू त्यावेळेस आम्ही तुमचा मोबदला देऊ. त्यांना मला घरात दारू पिऊन येऊन सिगरेट ओढून मनोज सर, कैलास गायकवाड सरमी सरमकुंडी फटा हे माणूस आणि त्या दोघांनी घरात दारू पिऊन येऊन सिगरेट वडीत, माझं तीन किलोमीटर शेत आहे, मला शेजारी कुणी नाही, माझे फूट वाईट इडी वाईट. त्यांना संध्याकाळच्या आठ वाजता बारा लाखाचा चेक मला लिहून दिला आणि खोटा चेक दिला आणि तार ओढून घेतली. आणि मी ज्या ज्या वेळेस तहसीलदाराकड, पोलीस स्टेशनला, एस पी ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला ज्यावेळेस आले त्यावेळेस सगळ्यांना सांगितलं आमच्या हातात काहीही नाही. आणि ज्यावेळेस मी म्हणलं प्रशासनाला माझं तिथली केस घ्या पोलीस स्टेशनला, ती काय म्हणले मला, तुझी एकाची जर केस घेतली तर सगळी अख्खी लाईन लागल, तुझी केस घेत नाही. तीन महिने मी पोलीस स्टेशनला सकाळी आठला जायचे आणि संध्याकाळी सातला माघारी यायचे. एका वेळेस मला चक्कर आली, बीपी वाढला, हृदयाचे ठोके वाढले, मला झटका आला. काबरा हॉस्पिटलला मला ॲडमिट केलं. तीन लाख रुपये माझ्या ॲडमिटला दवाखान्यात गेले. मला दोन गोळ्या चालू झाल्या, गोळ्या समोर आहेत, ट्रीटमेंट समोर आहे. ती होऊन पुन्हा मी सगळं सोडून दिलं त्यांना. म्हणलं काहीच नको, यांचे पैसे नको, काही नको, सगळा त्रास मी सोडला. रात्रीच्या बारा वाजता चौघ जण आले, मनोज सर, कैलास गायकवाड, शिष्य सुधीर, मला सगळ्याची नावं माहिती आहे ती. आणि त्यांनी मला धमकी दिली, ही चेक बारा लाखाचा माघारी दी, नाहीतर तुला सोलापूरच्या ऑफिसला आम्ही नेऊन किडनॅप करू, पुन्हा तुला लेकरं नाही, रान नाही, काही नाही. मी भीतीच्या पोटी तिथं माझ्या शेजारी कुणीही नाही, पोलीस शासनानं माझा पंचनामा केलाय ती बघा. मी भीतीच्या पोटी त्यांना चेक दिला आणि शांत बसले. आणि ज्यावेळेस पुन्हा मला म्हणली आर्टिंगची तार ओढायला, त्यावेळेस मला म्हणली तुला आम्ही दोन टप्प्यात चेक देत आहो, तार ओढू दी. तरी बी नाही ओढू दिली. म्या पोलिसाच्या गाडीत पिंजऱ्यात मला त्यांना टाकलं, मला एक रात्रभर नेऊन कोंडून टाकलं आणि तार ओढून घेतली. आणि पुन्हा ती तार एक चार पाच दिवसानं तार मी माझ्या रानात मिरच्या येता व्हिडिओ आहे ती दाखवते, त्या मिरच्या रानात तोडीत होते मिरच्या, एका हॉटेलवाल्याला पाच किलो मिरच्या द्यायच्या म्हणून त्यांची तार सटकली, माझ्या हो हातावर पडली, ही कणगुळी माझी मोडलेली बघा. आणि आमच्या गाववाल्यांनी मला दवाखान्यात नेलं, त्या गाववाल्याला येऊन पोलिसांनी धमकी दिली, तुम्ही ह्या बाईला दवाखान्यात का नेलं, वाशी वाशी सरकारी दवाखान्यात नेलं, तिथनं केस घ्या म्हणलं, त्यांनी केस घेतली नाही, म्हणले दिल्लीला दवाखान्यात जा, तिथं आमचा पोलीस येईल. एवढं त्यांना माझं करीना केलाय.
कोणते पोलीस आहेत तसं म्हणते?
हा चेकचे फोटो आहेत.
कोणत्या पोलीस अधिकाऱ्याने तुम्हाला असं म्हणलं? कोणत्या पोलीस अधिकारी?
हा Vashi police station,
कोणतं पोलीस स्टेशन? कधीची घटना आहे?
सप्टेंबर महिन्यातली आणि आताची ह्या मे महिन्यातली.
काल परवा
पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी
अधिकाऱ्यांचं नाव काय? अधिकाऱ्यांचं
पोलीस अधिकारी अं, ते थोरात साहेब, पुन्हा घुले साहेब आणि आणखी एवढे काय मी स्पष्ट हे सगळ्याची नाव माहीत नाही, पण ज्या कंपनीची लोक आहेत त्या कंपनीचं सुधीर, मनोज शिष्य आणि कैलास गायकवाड. आणि मला त्यांचं हिंदी बोलण्यामुळं कैलास गायकवाडनं वीस हजार रुपये माझ्याकडनं फोनपे करून घेतलं ना, तर म्हणला तुला रात्रीच्या रा- एक वाजता येऊन तुझा कसा छळ करू ते सांगणार नाही. तो काय ह्याच्यात सगळे हे आहे.
वीस हजार ह्यांना हिंदी येत नाही म्हणून ट्रान्सलेशन करण्यासाठी वीस हजार रुपये घेतले.
वीस हजार फोनपे केलेलं आहे. आणि माझा आत्मधनाचा इशारा घेतला नाही त्यांनी दिलेला.
कोणी घेतला नाही? कोणी घेतला नाही? आत- आत्मदान दे कुठे दिलं तुम्ही?
वाशी पोलीस स्टेशनला. हो काही सगळं आहे ती दाखवते. आणि गावातली लोक त्यांना सगळे हाताखाली धरली. त्यांना एक सांगितलं, ही जी मुलं पुण्याला करून खातेत, ही एकटीच ईदवाय, हिला कुणी वाली नाही. माझे दोन धीर मरून गेलेत, मी एकटी आहे. त्यांना माझा फायदा घेऊन माझ्या घरावरनं तार ओढली. ह्या काही तुम्हाला बघा हे आधी.
तुमच्या धीराच्या विषयावर नेलं ना काय?
हा, धीराच्या माझ्या धीराचा अं, त्याची आई वारली म्हणून त्याचं वडील जेलला आहेत, ती गोंदियाला पोलीस आहे, त्याला एकही रुपया दिला नाही.
परस्पर विना परवानगीची सहमती नाही शेतकरी.
ह्या काही माझं घर, ह्या काही तारा घरावरनं.
मस्त दाखवा सगळे.
ही मला असं म्हणजे एवढं दाखवता येत नाही. ही बघा.
हा हा होय.
ह्या काही माझं घर.
नाही.
मी निवेदन दिले सर. हो सर, निवेदन दिले, सविस्तर आहे त्याच्यात.
हो का, दोन चेक बदलून दिले तर रेकॉर्डिंग सगळ्याला ऐकायची असली तर आधी रेकॉर्डिंग ऐका सरांची सहा मिनिटाची.
Check check.
ते कसं करायचं मला येत नाही. दोन चेकचे फोटो आहेत, पहिला एक दिला आणि पुन्हा दुसरा एक दिला.
बारीक करा, बारीक करा, बारीक करा.
बारीक करा.
बारीक करा हो.
सर्व चेक सर्व समजा अंदाधुंद कारभार आहे.
रात्रीचे एक वाजता येऊन चेक मागायचे.
हम्म, खाली करा, खाली.
आणि माझ्या अंगावर तार पडले सगळे व्हिडिओ आहेत, ती पण बघा.
नाही नाही.
व्हिडिओ घ्या साहेब, लावा जरा टीव्हीला बातमी.
व्हॉट्सअपला घ्या ना सर. मावशी, व्हॉट्सअपला टाका.
व्हिडिओ टाका.
त्यांच्या व्हॉट्सअपला घ्या तुम्ही, आम्हाला टाका.
आहे ना माझ्याकडे.
ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे पाठवते. आणि तुम्हाला ते धमकी दिली ते दाखवा रेकॉर्डिंग. धमकी दिली काय?
करा, पण करा.
हा, चालू कमी करा.
असं घेण्यापेक्षा डायरेक्ट हे घ्या की व्हॉट्सअपला.
सहा मिनिटाचा व्हिडिओ. ते म्हणले कलेक्टर साहेबाची तुमच्याकडे येणी आहे का? मी रानातल्या शेतात कलेक्टर साहेबाचा येणी करायचा.
त्याला फ्लॅश करा, फ्लॅश करा.
साहेब पंचनामा येऊन करून दिले. शेळ्या घेऊन राखाय आलेली.
सोशल मीडियावर टाकलं होतं ना पोस्ट.
शेवटपर्यंत बोला.
नीलम गोऱ्हे आली, त्या गोऱ्याला सांगितलं की तक्रार केली आमच्या जिल्हाध्यक्षानं. तर नीलम गोऱ्हे काय म्हणते, ही जिवंतच कशी राहिल्यात आता, काय भानगड आहे ही? मग आमची तर सामान्य लोक, मी सामान्य लोक आहेत, आम्हाला जर कुणी ह्या गँगवरनं जर उडवलं, तुम्ही आहेत का जिम्मेदार सांगा. आत्ता जातो आम्ही, एकटं जातो मी. हाय का जिम्मेदार कोण?
नाही, सगळे जाऊ आपण.
मग साहेबाला नाही तर ही बारका किस्सा नाही, साहेबाला नाही तर तुम्हाला माहित नसलं सांगतो, या संध्याकाळी स- तुमच्या डिपार्टमेंटचा गुंडानं मारलं महिलांना.
साहेबाला इथं बोलवा, काय तकलीफ आहे का?
ही महिला आता ऐकलं नाही का बोललेलं तुम्ही? आम्ही का खेळ खेळ तमाशा म्हणून आला का इथं?
आणि आता सध्याला येऊन तिथं माझा सगळा पंचनामा करा. तीन किलोमीटर लांब पिसू म्हणणार एक तर नाही तिथं माझ्या शेजारी.
अहो आमच्या जीवा जीवाला लागलं ना काहीतरी, आम्हाला बी आहे ना.
अहो साहेब, तुम्ही तांदवाडीचं ऐकलं असेल, बघितलं असेल, कसलं मारलंय.
अहो सिरियस आहे हे, गँगवार आहे, गँगवार. आणि गँगवारला डिपार्टमेंट आणि महसूल विभाग सुद्धा सहकार्य करतोय.
तसलं काय त्यांना काय सांगायचंय, काय सांगायचंय, काय बोलायचंय, तिकून
गावात जाऊन विचारा वाशी तालुक्यात, तुम्हाला नसलं आम्ही जर खोटं बोलत असलो तर विचारा. अहो सिरियस मॅटर आहे साहेब, रिक्वेस्ट करतो, हात जोडतो तुम्हाला. ही शेतकऱ्याचा प्रश्न आहे. ही बाई आत्महत्या करायला लागली, बाई यांना गावातल्या लोकांना पळत जाऊन सोडवलंय. आम्ही दुसरं निवेदन असतं तर आम्ही साहेब खालच्या निवासी अधिकाऱ्यालाच बोलू दिलं असतो आणि जात असतो.
त्यावेळेस तार पडली, त्यावेळेस कुणी वाचवलं हे तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बघितलं.
कधी येतो का इकडे आम्ही? हा,
एक चार पाच लेकरांनी वाचवलं.
आम्ही इथं नाटक करण्यासाठी आलो नाही, त्यांच्या जीवाभावाचा प्रश्न आहे म्हणून आम्ही इथं आलो.
अहो साहेब, तुम्ही पण
आपण वाशीला आपल्या
त्या तुम्हाला म्हणलं साहेब, त्या लोकांचा व्हिडिओ तुम्ही मागे घ्या मागून आता.
भूमिपुत्रच आहेत. आज तुम्ही तुम्ही वर्दीवर आहेत म्हणून तुम्हाला तळमळ वाटाना शेतकऱ्याची. आमच्या जागेवर तुम्ही असतात, तुमच्या शेतावरून तार गेली असते, तुम्ही काय केलं असतं?
अहो सांगा, इथं सांगा, अनेक वेळ या जिल्ह्यामध्ये आमदार खासदार आहेत, लय मोठी मोठी राहते आहेत, काय ह्यांच्या मागे कोण उभं राहणार नाही. आम्ही तुटकी फिटकी पोरं, आम्ही साधी पोरं आहेत, शेतकऱ्याची पोरं आहेत. पण फक्त आमच्या मागे एक ताकद आहे राजसाहेब राजसाहेब ठाकरे नावाची, म्हणून आम्ही कुणालाच भेट नाही, कुठला गुंड असला तरी भेट नाहीत आम्ही.
चार गावातल्या चार लोक नेते लोकांनी जर मी चेक घेऊन गेले, तुम्ही म्हणता तुमचं काय ठरलं आम्हाला माहित नाही, तुम्ही आम्हाला बोलू नका आणि चेक दाखवू नका.
म्हणून माझी विनंती आहे साहेबाला, हिथं आणा, ह्यांचं बिहा घालवा, तुम्ही प- संरक्षण द्या ह्या शेतकऱ्यांना. नाही तर ती पवनचक्क्या बंद करा जिल्ह्यातून विनाकारण.
थांबा साहेब, तुम्हाला काय जायचं नाही का निवेदन काही?
आज जिल्हा शांत आहे, जिल्हा शांत आहे, पण गँगवरच्या रूपाने उभा राहायला लागला इथं.
अहो, कशाचं संरक्षण आहे?
विनाकारण तुमच्यासारख्या डिपार्टमेंटला तकलीफ व्हायला लागली.
तहसीलदारला संरक्षण,
नाही, तुम्हाला पैसे द्यायला वाशीला
अहो चुकीचा गुन्हा नोंद करायला लागला शेतकऱ्यावर लोक.
कलेक्टर साहेबाला संरक्षण, आणि शेतकरी उपोषण करून मरायला लागला.
थांबा थांबा.
तिथं त्याला कुणी बघायला जाईना.
निवेदन दिलं तर पंधरा दिन आम्ही असं करणार आहेत, आमचा मोबाईल आम्हाला पाहिजे बावीस हजारांनी दिला पाहिजे, यांनी काय दिला नाही. तरी पण उपोषण बसताना सांगितलं होतं, निवेदन दिलं होतं. मग ह्यांचं काय काय करतात मग? तुम्ही काम काय करत नाही, आम्ही तेवढं करून बी पण आम्ही.
मला पैशाने बसला सहा दिवस झालं, एक दवाखाना ऍडमिट आहे तो. काय करता माणसं मला तुम्ही पैसे देणार आहेत का आमचा दिवस घालायला?
आणि माणसाची जागा ती देणार आहेत का पुन्हा तुम्हाला वापरायला?
सांगा, माणूस मेला काही भेटतंय माणूस मिळेल का?
पहिला मुद्दा बोला.
तुम्ही बा- पाठीवर बसावा माणसं बरोबर पैसे उचलून करता तुम्ही.
एक मी ईदू आहे म्हणून मला हक्क सगळा कळतंय की काय भोगावं लागतंय ती.
हा? त्या माणसाला काय आम्ही बैठक घेऊ म्हणलं आम्ही, तर बैठक आम्ही झालीच नाही.
दोन हजार दोन टनाने मालक माणूस म्हणून
बैठक उठली घ्यायची बैठक.
अहो इथं मोठा प्रश्न नाही, साहेबाला भेटायचं, साहेबांना दिलासा द्यायचा आहे.
कंपनी साहेब येणार म्हणले, कंपनी साहेब आले बैठकीत म्हणले, ह्यांची बैठक झाली नाही का?
साहेबाच्या अंडर खाली येतोय समजा, ह्याच्या पलीकडे मोठला दुसरा ऑफिस असेल तर तिकडे बी गेला असता हो साहेब.
तुम्हाला वाचून काय आदेश आला का इथं काही? आम्ही तहसील आलो होतो, तर आम्ही तहसील आलतो, तहसीलदारला
तुम्ही आम्हाला सांगा.
तुम्ही लेखी लिहून द्या आम्हाला, आम्ही संरक्षण द्या, द्या लेखी, आम्ही उठून जातो.
सगळं निवेदन दिलं का? ते म्हणले कळवू तुम्हाला. त्यांनी कळवलं नाही का तुम्हाला काही? सांगा मला.
द्या लेखी लिहून तुम्ही कुणी बी डिपार्टमेंट बी लिहू द्या, घ्या रिक्षा, घ्या आमची रिक्षा तुम्ही, आम्ही एका मिनिटात जातो माघारी.
वाशीच्या तहसीलदार तुम्हाला काय कळलं का नाही सांगा मला सांगा. गोष्ट आम्ही ऐकतो, तुम्ही आमचं काही आम्ही आपली मर्यादा आम्ही सांभाळली. हा?
साहेबांना बाहेर बोलवा, ते सुद्धा आमचं ऐकू.
लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून म्हणून सगळ्या पैसे दिले तुम्हाला.
तुम्ही सांगता ते आम्ही ऐकतो.
आमच्या नावाला पैसे लावता का तुम्ही?
शेतकरी आम्ही गरीब शेतकरी.
काय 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 करायचं ह्या नियोजन करा ह्याचं काय आहे ते आता. आम्ही दुसरं काय नाही, आमची मागणी आम्हाला द्या, आम्हाला काय
अहो काम नाही म्हणून आलेलं
आमच्या कपाळावर
विषय नाही.
नाही, ती
सोडू नका.
आमची लेकरं सुखाची, तुम्हाला बहिणी पाहिजे हा पाहिजे का देव मला भाच्या कोणी नाही का तुम्हाला?
जीवा भावाला भ्यायला लागल्यात, आत्महत्या करायला लागल्या, तिथं उपोषण करणारे शेवटच्या टेपमध्ये जर ज्यादा जर झालं तर याला सोलापूर पर्यंत जाऊस तर मरण एकदा एखादं काय तर मिटलं पाहिजे का नाही?
तर बहिणी आता दहा झालं ना. थांबा थांबा थांबा, थांबा थांबा, थांबा, मला बोलू द्या. मतदान करायला टायमाला थांबा, माझं ऐका.
आज सहावा दिवस आहे साहेब, सहावा.
सगळ्या लाडक्या बहिणी, थांबा थांबा, तुम्ही बोलू द्या मला. लाडक्या बहिणी म्हणून म्हणून सगळ्या गोळा कोणी नवऱ्याला विचारलं नाही मतदान टाका, दीड हजार रुपये दीड हजार रुपये. आता कुठे गेले लाडक्या बहिणी ह्यांच्या? कुठे गेलं पत्र ह्यांची अधिकारी कुठं सगळे गेले, कलेक्टर ऑफिसर कुठं साहेब, इथला साहेब तिथला साहेब, कुणी कसं गावात होईना आता माणसं मेल्या येणार आहेत का? हा काय विचार करा शेतकऱ्याचा. आमचा असून आम्हाला तुम्ही देत नाही तर आम्ही तुमचा मागत होत का? आमच्या हक्काचं आम्हाला द्या ना. काय चुकलं हे सांगा आमचं. तिथवर आले आम्हाला चप्पलनी मारा, काय आमचं चुकलं असं तर नुसतं तुम्ही जमून यायला येत नाही तर मग काय झालं तुम्हाला यायला समोर दिसतं?
बसा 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 बसा, बोल बोल बोल, बसा बसा.
हा?
ताकद आहे साहेब,
वाशीची माणसं म्हणतात
आमच्या मग
रिक्वेस्ट तुम्हाला तकलीफ द्यायचा उद्देश नाही आमचा.
आमच्या हातात नाही, उस्मानाबादची म्हणतात आमच्या हातात नाही.
आमच्या
मग हातात कुणाचे आहे कायदा?
बसा बसा.
ए बसा खाली, बसा गपची बसा.
हा, कुठला तरी कायदा निर्णय
ती साहेब आम्हाला दाखवून द्या त्याच्या गावात जातो.
ए ती साहेब येऊस का बसा खाली, बसा तुम्ही.
करायला पाहिजे ना एक बी. हा, रात्रीची सांगते ते मिटवतं, पुन्हा रात्रीची तार ओढून जाते ते.
ती सांगतात आपल्याला, बसा तुम्ही.
रातचं काम करतात रात्रीच्या बारा वाजता.
हा,
कुठला ऑफिस करतो शेतात जाऊन अडचणीचं संध्याकाळी काम
आणि आणखी एक सांगायचंय मला,
रात्रीची
करतो.
त्यांना आळवी गोळी घालू द्या आणि डोळी गोळी घालू द्या.
तार ओढून जाते ती काय थांबा थांबा म्हणते.
काम होते का तुम्ही?
ती मला म्हणले बी त्यांचीच लोक पवनचक्कीची तीच लोक वायर तोडते, त्यांच्याच गाड्या येतात आणि तीच पेपरला बातम्या टाकतात वायर चोरून गेली.
काय होणार नाही सांगा तुम्ही. गोय साहेब होणार माझ्याकडे. तुमचं काम होते काही? तुम्ही ऐकते का गाव मला सांगायला होते का काही? हा तुमच्या तरी होते काम काय केलं मग तुम्ही?
मला त्यांना गोळी घालू द्या, माझं काही उरलेलं नाही.
सहा दिवस झाला उपोषणाला बसल्यात माणसं, का कोणी कोणी ते नियोजन ते नियोजन केलं नाही काही?
नाहीतरी ईदवा म्हणून जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
हा इथवर नुसतं या भेटा यायला आमच्या बहिणी तुम्ही त्यांच्या बहिणीला भेटायला पाठवली का तुम्हाला आता वय
मग शिवाजी म्हणले जावा तुम्ही, आम्ही मिटवून घेतो. आणि मिटवून घेतलं नाही आता आम्ही इथपर्यंत यायची पाळीच आली नसती ना.
सगळं सोडलं, लेकर बाळ जनावर आमच्या उपाशी माणसं तुम्ही आणि कशाला जगायचं?
अहो ती उपोषणाला कोण निवेदन देतंय का सांगत आहे कोण तिथं किंवा सोडा काहीतरी करा, हाय
पेरणीच नाही केलं, बियाणं पेरायचं आम्हाला तुम्ही कसं जगायचं?
कंपनी नाही का गाड्या घेऊन
का तिथं ते? अहो जायचं कोणाकडे, उपोषण कोणी सोडायचं?
कशावर आहे, शेतावर आहे.
ती आमची मरायला लागलेली लोक
हा नाही आमच्या लेकराला नोकरी नाही, आमच्या लेकराला काही नाही. आहे का कुठं काय अधिकारी?
आज सिव्हिल मध्ये सहा लोक आहेत ती काल परवा दिवसपासून.
चुक चुक पडले लेकर उतारी शंभर पोरं, दोनशे पोरं गावात बोंबलत हा कशावर
आता आयसीयू मध्ये टाकले.
मग
जगायचं माणसाने?
फक्त इथं बसा की तुम्हाला.
पाणी नसलं चार चार दिवस.
विभागाचा अधिकारी पळतच येतो शेतकऱ्याकडे आणि ती झाड तोडलेलाचा गुन्हा नोंद करतो. अहो, या शेतकऱ्याच्या तांदळाच्या शेतकऱ्याच्या आंबाच्या बागा तोडल्यात. कुठला वन विभागाचा अधिकारी कुठं लपून बसलाय? का येऊ शकत नाही? का पवन चक्कर गुन्हा नोंद करू शकत नाही? कुठला बी कुठला बी महसूल हे काय ते भूसंपादन केलेलं नाही जमिनीचं, कसं पैसे द्यायला लागलेत म्हणे ही लोक? एक सरकारला शेतकऱ्याची एक इंच सुद्धा जागा भूसंपादन केल्यावर घेता येत नाही. ही कशी पवनचक्की काय लागली मला जागा शेतकऱ्याची बिन बिना परवानगीची, बिन सहमतीची, कुठला रजिस्टर ऑफिसमध्ये नाही, कसला कागद आणि ते त्याच्यावर सह्या करायला होत्या ती. अहो, हे अंदाधुंद कारभार नाही तर काय? कलेक्टर साहेबांना सोडायचा प्रश्न तर कुणी सोडायचा जिल्ह्याचा प्रश्न? आम्ही कुठं जायचं, कुणाकडे यायचं जायला? तहसीलदार म्हणतोय माझ्या हाताच्या कक्षेच्या बाहेर, माझ्या अधिकाराच्या कक्षेच्या बाहेर आहे. अरे जायचं तरी सांगा तुम्ही कलेक्टर साहेबांना सांगा इथं येऊन की आम्हा आमच्या अधिकार कक्षेत येत नाही, ते अधिकार कक्षेत मग आम्ही दुसरा अधिकारी बघावा लागेल ना आम्हाला, आयुक्त फियुक्त कोणतरी कुठं तरी हुडकून दुर्बीण तर नाही गावला तरी कुठं.
पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? मागणी आमची
वाटाणे तर काय बोलायचं? आमचं काय आमचं काय येईल काय?
शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. मागणी आमच्या मागणी आमच्या नाही कुणाच्या
नाही, शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
शेती आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला माहित नाही काय तेव्हा साहेब आले पण आम्हाला माहिती बोललं तर माहिती होईल.
असं करा, असं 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 करायचं.
आम्हाला इथं कवा गेटच माहिती नाही, काय बोलावं यांना? जे आम्हाला येतं ते आम्ही बोलतो. हा?
शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. खाली मुंडका वर पाय. असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
लाडक्या बहिणीचा न्याय मिळालाच पाहिजे. लाडक्या बहिणीचा न्याय मिळालाच पाहिजे.
लाडक्या बहिणीचा न्याय, लाडक्या बहिणीचा न्याय, लाडक्या बहिणीचा न्याय, लाडक्या बहिणीचा न्याय. कुठे गेली आता लाडकी बहीण? लाडकी बहीण गेली का कुठं साहेब पळून? हा, ऐकायला सुद्धा याय नाही.
तुम्ही बोललेलं सगळ्याला माहित होईल. तुम्ही बोललेलं सर्वांना माहित होईल. पाचच बायाला माहित होईल मध्ये गेल्यावर.
सगळे चला, सगळे.
नाही नाही नाही.
एक मिनिट ऐका, एक- एकच मिनिट ऐका. तुम्ही इथं जेवढे बसलेत ना तेवढे सगळेजण आत चला. सगळ्यांबरोबर सर चर्चा करणार. नाही नाही, तुम्ही चला ना आतमध्ये, चला. मी तुम्हाला घेऊन जाते, चला. जे काही चर्चा करायची.
नाही नाही.
बोलता येतं सगळ्यांना, चला.
पण आमच्या जीवाचा प्रश्न, आम्हाला जर कुणी उडवलं तर तुम्ही आहेत का जिम्मेदार? इथून जातो निघून. इथून निघून जातो. साहेब,
तुमचं सगळं म्हणणं ऐकून घेणार आहेत साहेब. तुम्ही सगळेजण आतमध्ये.
तिथं मीडियाला अख्ख्या महाराष्ट्राला कळू कळू द्या की पवनचक्कीवाली गँगवरच्या पक्षाला मोठी ती. ती कळू द्या, त्या गृहमंत्र्याला कळन की अ, ही ही कशी लोक सांभाळायची. पवन चक्कीवाली शेतकऱ्याला सपोर्ट करण्याच्या ऐवजी त्या शेतकऱ्याला सपोर्ट करण्याच्या डिपार्टमेंट त्या पवन चक्कीला सहकार्य करते. तिथं काही पण होऊ द्या, महाराष्ट्राला बी कळत नाही पुढे शेतकऱ्यासाठी झटणारी कोण आहे, ती अन्याय सहन करणारी कोण आहे. काय बी होऊ द्या बाबा, का तुम्हाला बी काय करायचं करा, आम्हाला साहेब इथं लाईव्ह आले. हा, ही कळू दे महाराष्ट्राला. आम- आमच्या.